सगळ्याच पक्षांनी आता लोकसभेसाठी कंबर कसली आहे. काँग्रेसनं देखील लोकसभा निवडणुकीसाठी 5 मार्चला बैठक बोलावली होती. पण या बैठकीनंतर चर्चा रंगली ते nana patole आणि माजी आमदार यांच्यातील वादानं. नेमकं काय झालं आणि ते आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं देखील रणशिंग फुंकलंय, बैठकांचा सपाटा लावलाय. तर दादरच्या टिळक भवन इथं लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी मंगळवारी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. टिळक भवनात लोकसभा मतदारसंघ निहाय अशा बैठका दिवसभर झाल्या. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे देखील यावेळी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा फ्रंटल सेल, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार आणि जिल्हाध्यक्षांना निमंत्रित करण्यात आलं होतं. दरम्यान भंडारा गोंदिया लोकसभेचा आढावा घेण्यासाठी 12 वाजता बैठकीला सुरुवात झाली. अचानक या बैठकीला माजी आमदार सेवक वाघाये यांची एंट्री झाली आणि त्यांना बघताच नाना पटोलेंचा पारा सटकला. आपण बैठकीसाठी निमंत्रित नाही, बाहेर जा असं प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी त्यांना सांगितलं. nana patole आणि सेवक वाघाये यांच्यात वाक्युद्ध पेटलं. दोघांमध्ये खडाजंगी रंगल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून सांगितलं जात आहे. तर मी माजी आमदार आहे, इतर माजी आमदारांनाही बोलावलंय आणि शिवाय प्रदेश काँग्रेसचे पदाधिकारी नाना गावंडे यांनीच मला बैठकीसाठी बोलावलं होतं म्हणून मी आलो असं उत्तर वाघाये यांनी दिलं. मात्र पटोले ऐकायला तयार नव्हते. आपण बैठकीतून जा असं त्यांनी वाघाये यांना बजावल्याची माहिती आहे. वाघाये तणतण करत निघून गेले. जाताना त्यांनी आपल्याला मुद्दाम डावललं जातंय असं म्हणत सेवक वाघाये यांनी आपण nana patole यांना आमदार बनवण्यासाठी काय काय केलं याचा पाढाच वाचून दाखवला आणि शिवाय आपण इतकी वर्ष काँग्रेस पक्षाची सेवा केल्याचा हिशेब देखील वाघाये यांनी तिथे दिला. आणि यानंतर काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनी सेवक वाघाये यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण सेवक वाघाये यांच्या गोंधळानं सुरू असलेल्या बैठकीत काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. Bureau report, lokmat.com.